म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण अ, प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवार अपक्ष म्हणून अ, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे.
हं.
काय सांगाल आपल्या उमेदवारीबद्दल?
माझं नाव आजीनाथ लक्ष्मण केवटे. मी अपक्ष उमेदवार आहे. प्रभाग सात मधून उभा आहे आणि माझं चिन्ह आहे ते शंभर टक्के शिट्टीच असणार आहे. आणि मी जे उभं राहिलेलो आहे ते सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी, गावाला न्याय देण्यासाठी, गावातल्या जे समस्या आहेत त्या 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 अ, सोडवण्यासाठी, मग त्या लाईट असो द्या, स्वच्छता असू द्या, पाण्याचा असू द्या किंवा रस्ते असू द्या, इतर कोणतेही काम असू द्या, मी आजपर्यंत केलेत. ह्याच्यापेक्षा जास्त ताकद मिळण्यासाठी आणि नगरपालिकेत कसे असतं ते नियोजन पाहण्यासाठी मी अपक्ष उमेदवार आहे आणि मी शंभर टक्के प्रभाग सात मधून निवडून येणारच.
या प्रभाग सात अ, मध्ये आपण अ, जो प्रचार अ, करीत आहात, या प्रचाराची पद्धत काय काय आहे तुमची?
मी सर्वसामान्य आहे, माझा काय हायटेक नाही. मी सर्वसामान्य सामान्य आहे, सर्वसामान्यासारखाच प्रचार करतो. मी प्रत्येकाच्या घरी जातो, समजून सांगतो की मी काय काम केलं, कसं केलं, मला मतदान का द्याय द्या आणि मी निवडून आल्यावर काय करणार ते मी सांगत असतो प्रत्येक मतदाराला.
मतदारसंघात आपल्याला मतदारांचा अ, प्रतिसाद कसा आहे?
मला शंभर टक्के गॅरंटी आहे की पुढे जे उमेदवार आहेत त्यांचे डिपॉझिट सुद्धा जप्त होईल.
या प्रभागात अ, आपल्यासमोर अ, खरं तर भाजप, राष्ट्रवादी आणि इतरांचं काही आव्हान आहे आणि या अ, पक्षांकडून सध्या हायटेक प्रचार सुरू आहे.
हा हा
हे प्रतिस्पर्धी अ, तुलनेने मोठे वाटत आहेत, आपण काय सांगाल?
हा मला तर सांगायचं आहे की ते <clears throat> जे कमळाचा जे उमेदवार आहे भाजपचा, बाकीच्या बद्दल मला काय बोलायचंच नाही. हा जो भाजपचा उमेदवार आहे त्यांनी गेले म्हणजे नऊ वर्ष ते मला वाटतं अंदाजे उपनगराध्यक्ष होतं किंवा मागील ज्या काळामध्ये ते उपनगराध्यक्ष होतं ते, आणि त्या उपनगराध्यक्षाच्या काळात ज्या प्रभागमधून निवडून आले त्यात एक काम केलेलं दावा, उदाहरणार्थ रस्ता असो, चांदणी चौक ते गटर असो, सगळं प्रश्न सोडवण्याचं मी काम केलेलं आहे. एस टी स्टँडचं सर मी अकरा दिवस उपोषणला बसून काम केलेलं आहे. काही काडी समाजा इथं एक संडास होते, त्यांना यायचा रस्ता नव्हता, गटारीची सुविधा नव्हती, ती संडास पाडून नगरपालिकेत निवेदन देऊन संडास पाडून त्यांना देखील मी रस्ता ते गटारीची सुविधा करून दिलेली आहे. तसेच वडर समाज, मग मी ते जे वाळू वगैरे वाढतात किंवा करतात त्याच्यासाठी मी जे नगरपालिकेत जे गेल्या पाच वर्षे जे होते जे नगराध्यक्ष वगैरे त्यांनी ते नदीचा सहा किलोमीटरचा वाळूचा निलाव काढला होता, तेव्हा आठ दिवस उपोषणला बसून मी गावाच्या सेवेसाठी तो रद्द केलेला आहे. मला बरीच रक्कम देत होती आणि सांगत होती की तुम्ही फक्त माघार घ्या, परंतु मी जनतेसाठी आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातला सर्व आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. आज जी उभा राहिलो ती मी निवडून येण्यासाठी उभा राहिलेलो आहे आणि शंभर टक्के मी सांगतो की मी निवडून येणार आणि पुढचे जे डिपॉझिट जप्त करणार.
या पालिकेच्या निवडणुकीत आपण अ, अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर अपक्ष उभं राहण्यामागं काय कारण, नेमकं कारण?
मी तुम्हाला सांगायचं की आमचे गुरु शरदचंद्रजी पवार साहेब आणि पवार साहेबाच्या पावलावरच मी पाऊल ठेवलेलं असं मला वाटतंय, कारण त्यांचे जे स्वभाव, त्यांचे जे चालरीत ही मला पसंत असते आणि त्यामुळेच आज तागायत मी जी उभं राहिलो ते पवार साहेबाच्या ह्याच्यामुळेच. परंतु आज मला सांगायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ म्हणजे अजित पवार साहेब आणि त्यांचा प्रचार कोण करत आहे तर प्रभाकर देशमुख म्हसवडमध्ये, आणि कमळाचा प्रचार तर तुम्हाला माहीतच आहे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. मला एक प्रश्न असा तुम्हाला विचारायचा आणि जनतेला विचारायचा आहे की तुम्ही मला सगळ्यांनी मिळून सांगा की जी म्हसवड नगरपालिका आहे ती म्हसवड नगरपालिका प्रभाकर देशमुखची आहे का ह्या जयकुमार गोरेची आहे? मा इथं जे उमेदवार ते निवडतात, त्यांनी सांगाल ते, मग आपण काय करायचं? आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही त्या म्हसवड नगरपालिकेतल्या ह्या जो म्हणजे मतदार आहे त्याने, म्हणून मी ठरवलं अपक्ष उभं राहायचं आणि अपक्ष उभा राहून निवडून यायचं आणि त्यांना दावून द्यायचं की म्हसवड नगरपालिकेत वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष फक्त अजित केवटेच आहे. सर्वसामान्याचं ते सगळ्याची कामं करण्यासाठीच माझी उमेदवारी आहे आणि मी शंभर टक्के सांगतो की माझी कामं बघून मला मतदान प्रभाग सात मधले मतदार मतदान करणार आणि भरघोस मतानं निवडून देणार आणि पुढच्याचे डिपॉझिट जप्त करणार.